नमस्कार मंडळी, Karishmas mejwaniमध्ये आज आपण कोणतीही रेसिपी न बघता तुमच्या कामाची महत्त्वाची आणि सगळ्यात सोपी ट्रिक आज मी इथं आणलेली आहे. आपल्या घरामध्ये जर्मनचे डबे तर असतातच. जर्मनचे डबे घासायचे म्हटलं की जास्त ताकद लावावी लागते, जास्त मेहनत घ्यावी लागते, पण आज आपण इथे एक ट्रिक वापरणार आहोत आणि जर्मनचे डबे मस्त चमकणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही इथे बघू शकता, मी जर्मनचा डब्बा घेतलेला आहे आणि तो इतका घाण झालेला आहे, काळा पडलेला आहे. जिथं आपण झाकण लावतो तिथे सुद्धा काळा झालेला आहे. डब्यावरती खाली सगळीकडे काळी डाग पडलेली आहेत. तर हे आता घासायचं म्हटलं की एक मोठा प्रश्न पडतो की कशाने घासायचं किंवा कोणता साबण वापरायचा. आणि मार्केटमध्ये भरपूर साबण असतात जे असे जर्मनचे भांडे घासण्यासाठी येतात, पण मी आज तुम्हाला मार्केटमधलं न वापरता घरीच आपण एक ट्रिक अशी करू शकतो की ज्याच्याने ही भांडी अगदी चमकदार बनतात. तर यासाठी आपल्याला एक रुपयासुद्धा खर्च करायचा नाही. आपल्या घरामध्ये जो आंघोळीचा साबण असतो तो साबण आपल्याला वापरायचा आहे, पण नवीन साबण नाही, मोठा साबण नाही, तर रोज वापरून संपत आलेला जो साबण असतो, जो आपण टाकून देतो छोटासा भाग, तो साबण घ्यायचा आहे. ती साबणाची तुकडे आपल्याला साठवून ठेवायची आहेत आणि त्यानंतर प्लेटमध्ये घेऊन थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि घासणीमध्ये व्यवस्थित असं साबण हे लावून घ्यायचं आहे. आणि या साबणाने जे आपले जर्मनचे डबे असतात ते घासून घ्यायचे आहेत. या साबणाने जर तुम्ही जर्मनचे डबे घासलीत ना, अगदी 5 मिनिटाच्या आत स्वच्छ निघतात. आणि मेन म्हणजे हे साबण वापरल्यामुळे आपल्याला जास्त मेहनत करावी लागत नाही, जास्त ताकद देखील लावावी लागत नाही. अगदी आपण हलक्या हाताने सुद्धा घासलो की लगेच डब्बा स्वच्छ निघतो. जर का जास्तच घाण झालं असेल किंवा एखादं जास्त काळा डाग असेल तर तिथं थोडंसं जोर लावून घासावा लागतो, नाही तर आपण हलक्या हाताने देखील घासला तरी हा डब्बा स्वच्छ निघतो. आणि मेन म्हणजे आपण टाकाऊ वस्तूपासून हा डब्बा स्वच्छ घासत आहोत, कारण की जे आंघोळ केलेले साबणाचे तुकडे असतात ते आपण जास्त वापरतच नाही आणि ती वापरात येत नसल्यामुळे आपण त्यांना फेकून देतो. तर लक्षात ठेवा, इथून पुढे तशी तुकडे फेकून न देता साठवून ठेवा आणि घरातली जितके जर्मनचे भांडे किंवा तवा जो असतो ते सगळं तुम्ही या साबणाने साफ करून ठेवू शकता. अगदी 5 मिनिटाच्या आत साफ होतात. तर बघू शकता मी छान असा डब्बा घासून घेतला आहे, डब्याचं झाकण देखील घासून घेतलेलं आहे आणि तुम्हाला इथं फेस दिसत असेल आणि या फेसमध्ये घाण सुद्धा दिसत असेल. तर अगदी पटकन 5 मिनिटाच्या आत कोणताही एक रुपया खर्च न करता जो आपण शिल्लक राहिलेला आंघोळीचा साबण असतो त्या साबणानेच अगदी स्वच्छ असा हा डब्बा चमकवू शकतो.
मार्केटमध्ये मिळतात, काळा साबण मिळतो, आणखीन बरंच काही साबणे मिळतात, पण ते सुद्धा आपल्याला आणायची गरज लागत नाही. बघू शकता किती छान असा स्वच्छ असा हा डबा निघालेला आहे. तर नक्कीच तुम्ही ही ट्रिक ट्राय करून पहा. तुम्हाला जर ही ट्रिक आधी माहीत असेल तर कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा आणि नसेल माहीत तर तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा आणि तुमच्या मैत्रिणीला सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्याची देखील मदत होईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती हवा आहे ते देखील कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. आणि अशाच रोजच्या वापरातील वेगवेगळ्या टिप्स पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि तसेच भरपूर साऱ्या रेसिपी पाहण्यासाठी देखील बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा. तर आपल्या आंघोळीच्या साबणाचा उपयोग तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. Thank you.